नाही, 15 मिनिटात करून टाकू.
फणस कमी गेले त्याच्या म्हणा, कमी गेले.
आमचे ती गाडी आधी गाडी पाठवलेली आहे ना ती लालबाग.
नमस्कार, मी आज आहे डोंबिवली पश्चिम उमेशनगर येथे.
दोन गाडी म्हणजे कमी. मी गेल्या वर्षी
लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच Loksatyavani News channel आज या डोंबिवली शहरात उमेशनगरमध्ये आज हे जो बाजार भरलेला आहे डोंबिवली शहरातील हा उमेशनगरमधील नाक्यावरचा हा जो बाजार आहे, रविवारचा आजचा हा बाजार आहे आणि या बाजाराच्या निमित्ताने आज अनेक लोक आपापली खरेदी करण्यासाठी, वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी येत असतात.
त्याच्यावर खतम झालं.
अशा पद्धतीने आज आपण जे पाहत आहोत, आज वेगवेगळ्या पद्धतीचे काही लोकांनी फणस आणलेले आहेत, काही कलिंगडवाले आहेत, काही भाजी विक्रेते आहेत आणि आपले कोकणातील एक फणस विक्रेते आहेत, त्यांनी आपले एक टेम्पो आणलेला आहे, टेम्पो भरून फणस आणलेले आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आता या क्षणी. कोकणातून आपण प्रॉपर कुठे राहता? आपलं नाव सांगा.
माझं नाव शिवराज दिलीप लाड.
अच्छा.
राहायला गाव देवगड.
हां हां
गावाचं नाव वानेवडे.
वानेवडे. लाड साहेब, तुम्ही जे आता हे फणस घेऊन आलेले आहात, कधी आणलात तुम्ही?
काल रात्री आलो.
काल रात्री इथे या मुक्कामात म्हणजे या उमेशनगर डोंबिवलीत उतरलात.
डोंबिवलीला
यानंतर हे तुम्हाला सगळं तिथून हे ट्रॅव्हलिंग वगैरे कसं काय, म्हणजे किती तासाचं अंतर असतं अंदाजे?
अगोदर आम्हाला 10 तास लागायचे, आता रस्ता खराब असल्यामुळे 14 तास लागतातच.
हम्म, हम्म.
पाऊस पण होता.
हां हां
14-15 तास लागले आम्हाला येईपर्यंत.
आता हे जे तुमच्यासोबत आहेत तुमचे कारागीर, म्हणजे तुमचे मदतनीस, हां हां तुमच्या मदतीला असलेले, एकंदरीत हे तुम्ही जे फणस काढतात हे काल परवा 2 दिवसापूर्वी काढलेले असतील?
हो.
हां.
हो, 2 गाडी लोड करून आम्ही निघालो.
त्यानंतर तुम्ही ते फणस गाडी म्हणजे एकच असे आणलेत की अजून आणलेले आहेत कुठे?
गाड्या.
गाड्या.
गाड्या दोन आहेत, ही एक आणि ती.
म्हणजे हां, अच्छा. एकंदरीत या शिवराज लाड यांनी आपल्या या उमेश नगरामध्ये या नाक्यावर त्यांच्या स्वतःच्या दोन गाड्या आता इथे अवेलेबल आहेत. म्हणजे लोकांसाठी जे त्यांनी फणस जे आणलेले आहेत हे आपण जे पाहू शकता इथे एक हे हे एक जे हा एक टेम्पो आहे आणि अशाच पद्धतीने इथे एक त्यांनी इथेच बाजूला लावलेला आहे. अशा पद्धतीने हा एक त्यांचा फणसाचा एक टेम्पो आहे. अशा पद्धतीने हे फणस विक्रेते.
तसं दे ना, ते कापलं तसं.
अशा पद्धतीने फणस त्यांनी आणलेले आहेत.
नाही नाही.
लाड, काय सांगाल तुम्ही एकंदरीत? ह्या तुम्ही आज दोन तुमचे टेम्पो लागलेले आहेत या ठिकाणी. तुम्ही व्यवसाय मुळात व्यवसाय काय आहे तुमचा?
आमचा मेन व्यवसाय आंबा व्यवसाय आहे.
अच्छा.
त्याच्याबरोबर आता आंबा व्यवसाय संपल्यावरती आता मी फणस आणले.
अच्छा.
एकंदरीत बाकीचा दिवस शेती करतो.
हां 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 या व्यतिरिक्त अजून भातशेती आणि दुसरं काय कला शेत?
भात शेती. काजू आहे.
काजू वगैरे आहे. हां हां इतर गणपती मध्ये काय मूर्ती वगैरे?
नाही, गणपती हा मुंबईवरून घेऊन जातो आम्ही.
हां हां हां, तुम्ही स्वतः वगैरे मूर्त्या वगैरे बनवत नाही?
गणपती 11 दिवसाचा असतो आमचा. नाही, नाही.
नाही ना, कारण कोकणामध्ये बरेचसे लोक मूर्तिकार आहेत, कलाकार आहेत.
हो.
तर भात शेती वगैरे काय तुमची काय?
भात आम्ही पिकवतो, तरी पण 4 ते 5 खंडी भात पिकवतो.
अच्छा.
हो, मळे शेती आहे आमची.
अच्छा. तर अशा पद्धतीने हा चांगले व्यावसायिक आहेत. अशा पद्धतीने प्रत्येक जे कार्यक्रम असतील, ज्या सणासुद्धा जसे असतील, प्रोग्राम असतील, जसे काही असतील, आता या मोसमात त्यांनी एक फणसाचा एक व्यवसाय केलेला आहे. अजून व्यवसाय कोणत्या प्रकारचा करता? आंबे.
आणि आंबा व्यवसाय.
हां, अशा पद्धतीने आंबाचा हा पण त्यांचा व्यवसाय आहे. प्रॉपर देवगडचे आहे.
हो, प्रॉपर.
प्रॉपर देवगडचे असल्यामुळे देवगडचा हापूस आंबाही ते विकतात. अशा पद्धतीने आत्ताच्या या मोसमामध्ये आता वटपौर्णिमा आहे 2-3 दिवसानंतर, तर या त्यांनी हा कालावधी त्यांनी चांगला निवडून त्यांनी लोकांसाठी फणस मिळावेत या हेतूने त्यांनी आपला एक दोन गाड्यांचं हे इथे दोन गाड्या भरून इथे फणस आणलेले आहे. अशा पद्धतीने यांची ही एक सुंदर अशी बातचीत केली गेली आहे. आपण त्यांनी आमच्या Loksatyavani Newsशी त्यांनी बातचीत केली. अजून काय सांगाल प्रेक्षकांसाठी आहे आपण?
काय, आम्ही काय लोकांची सेवाच करायसाठी आलोय मुंबईला फणस वटपौर्णिमेनिमित्त.
हां, आता हां बरं, हे फणसाचे रेट कसे ठेवले आहेत?
ही मोठी साईज आहे ना ही 400-500ला लावले आहेत हे फणस.
हां हां
आणि छोटी साईज आहे ही 250-200ला लावली.
हम्म, हम्म. कोकणातील एखाद्या तरुणांना तुम्ही काय सांगाल, असं हतबल न होता असे छोटे मोठे धंदे कराल की नाही?
नोकरी करण्यापेक्षा, मी पण नोकरी करत होतो अगोदर, 5 वर्ष नोकरी केली. आता मी स्वतःचा माझा बिझनेस आहे, आंबा व्यवसाय करतो, असे छोटे मोठे गाडी घेऊन फणस व्यवसाय करतो. सगळं चांगलं चाललं.
सध्या तुमचं तुम्ही लग्न वगैरे झालेलं आहे?
हो, लग्न झालं आहे.
तुमचं वय आता साधारण?
माझं वय रनिंग 31 आहे.
अच्छा. रसिक हो, प्रेक्षक हो, आता जे आपण पाहताय 31 30 ची हे गृहस्थ आहेत आणि अशा पद्धतीने लग्न झालेले गृहस्थ आहेत आणि अशा पद्धतीने ते हतबल न होतं कोकणातील प्रत्येक व्यक्तीने असा छोटा मोठा व्यवसाय करावा असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. आणि अशा पद्धतीने आमचे कोकणवासी इथे फणस, नारळ जे काय असतील, काजू जे काय असतील, इथे काही विकण्यासाठी आलेले असतात लोक, त्यांच्याकडून काही काही वस्तू घेण्यासाठी हे कोकणवासी इथे या उमेश नगरात उतरलेले असतात.
आणि आम्ही बघा स्वतः लाईव्हमध्ये जाऊ.
काय?
अशा पद्धतीने असा हा उमेश नगरमधील एक मोठा बाजार असतो. धन्यवाद.